आपल्याला माहीत आहेत की महिलांचे कर्करोग म्हणजे दोन प्रकारचे जे मुख्य कर्करोग आहे, ज्याच्यामध्ये स्तनांचे कर्करोग आणि गर्भाशयाचे कर्करोग, हे आकलन करण्यासाठी केंद्र शासन आणि राज्य शासनाची ही आयुष्मान भारत योजना चालू आहे. त्याच्यामध्ये आपण आपल्या जिल्ह्यात हे जलद गतीने अर्ली स्टेजवर या कर्करोगांच्या आयडेंटिफिकेशन आणि त्याची तपासणी व्हावी म्हणून आपण संजीवनी अभियान म्हणजे एक नवीन जीवन देण्यासाठी एक कार्यक्रम लॉन्च केला आहे. जिल्हा परिषद आरोग्य विभाग, सिव्हिल सर्जनची पूर्ण टीम आणि जिल्हा प्रशासन यांच्या वतीने चालू आहे. याच्यामध्ये सर्वप्रथम आता आपण आशा वर्कर त्यांना ट्रेन करून त्यांना घरोघरी पाठवून महिलांना काही लक्षण आहेत का हे जाणून घेतले आणि त्याच्यातून आपल्याला तेरा हजार जवळपास असे महिला सापडली त्यांना काहीतरी लक्षण आहे, म्हणून आपण त्यांची आता यादी केलेली आहे आणि पुढच्या टप्प्यात आता त्यांची P H C, R H S D H किंवा आपल्या जिल्हा रुग्णालय तिथे आपण त्यांची टेस्टिंग, त्याच्यामध्ये व्ही I A testing आहेत, गरज भासली तर बायोप्सी ही करून आपण जर त्यांना काही इश्यू असेल तर तेही निदान करण्याचा आपण प्रयत्न करणार. आपला उद्देश एवढंच आहे की लवकर जर आपण शोध घेतला तर महिलांचा आपण जीवही वाचू शकतो आणि लवकर उपचार देऊन शीघ्र त्यांना निदान प्रोव्हाइड करू शकतो. याच्यासाठी संजीवनी अभियान आहे. म्हणून माझी हिंगोलीची सर्व महिलांनाही विनंती राहील की आपलं कुठलंही लक्षण जरी असले स्तनांच्या बाबतीत किंवा गर्भाशयाच्या बाबतीत तर आपण जवळची आशा महिला किंवा जवळच्या आरोग्य केंद्रावर संपर्क साधावा, जेणेकरून लवकर शोध आणि लवकर उपचार आपण आपल्यावर करू शकतो आणि आपलंही जीवन आणि कुटुंबाचेही जीवन सुखदायी ठेवू शकतो.
नक्कीच आपण जर पाहिलं तर हिंगोलीचे जिल्हाधिकारी म्हणून अभिनव गोयल रुजू झाल्यानंतर गोयल यांनी सर्वात आधी ग्रामीण भागातील महिला आणि पुरुष व बालकांच्या आरोग्याचा प्रश्न ऐरणीवर आल्याचं प-, सांगत ह्या सगळ्या ग्रामीण भागातील आरोग्यावरती लक्ष केंद्रित केलेलं होतं आणि त्याचाच एक महत्त्वाचा भाग म्हणून जिल्हाधिकारी अभिनव गोयल सरांनी हिंगोलीमध्ये संजीवनी आरोग्य अभियान राबवलं. त्यामध्ये लाखो महिलांची आरोग्य तपासणी करण्यात आली आणि यामध्ये तेरा हजार महिला ज्या आहेत त्या कर्करोग बाधित संशयित म्हणून आढळल्या आणि ह्या सगळ्या महिलांची आता तालुका स्तरावरती स्क्रीनिंग केल्या जाणार आहे. यासाठी एक हजारपेक्षा अधिक आरोग्य विभागातील कर्मचारी अधिकारी काम करणार असल्याचं जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितलेलं आहे. या सगळ्या महिलांचं, अ, स-, नमुने आहेत जे तपासणीसाठी पाठवण्यात येणार आहेत आणि ग-, प्रयोगशाळेचा अहवाल प्राप्त झाल्यानंतरच या महिला कर्करोग बाधित आहे किंवा नाही, अ, हे देखील, अ, स्पष्ट होणार आहेत. खरं तर, अ, जिल्हा परिषदेच्या सी ओ अंजली रमेश असतील, जिल्हाधिकारी अभिनव गोयल असतील, या सगळ्यांनी ग्रामीण भागातील महिलांच्या आरोग्यावरती लक्ष केंद्रित केलेलं होतं आणि याच मोहिमेदरम्यान हे सगळं आता यश येताना पाहायला मिळत आहे. जिल्हाधिकाऱ्यांच्या या संकल्पनेमधनं ग्रामीण भागातील महिलांच्या आरोग्याचं जे ढळढळीत वास्तव आहे, अ, ते पुढे आलेलं आहे. एकंदरीत आपण जर पाहिलं तर ग्रामीण भागातील महिलांना या सगळ्या मोहिमेमुळं एक मोठा फायदा झाल्याचा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. पुढच्या काही दिवसामध्ये या सगळ्या महिलांना, अ, वेगवेगळ्या रुग्णालयामध्ये देखील दाखल करण्यात येणार असल्याचं जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितलेलं आहे. अ, विशेष म्हणजे ग्रामीण भागात लहान मुलं असतील, वयोवृद्ध नागरिक असतील, ह्या सगळ्यांच्या देखील आरोग्य तपासण्या, अ, जिल्हा प्रशासन आणि आरोग्य विभागामार्फत करण्यात येणार असल्याचं जिल्हा प्रशासनानं, अ, स्पष्ट केलेलं आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.